राजकारण नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर अशा प्रकारची अशा प्रकारची भूमिका घेऊ नये, संयमानं शांततेनं त्यांच्याशी चर्चा करणं.
दादा, आमची एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही ज्येष्ठ बीजेपीचे नेते आहात, तर तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की दरेकर असतील, लाड असतील किंवा नारायण राणे असतील, तुम्ही यांना मार्गदर्शन करू शकता. त्यांनी मराठ्यांचे म्हणजे अक्षरशः मानसिक संतुलन किती राहील, किती बिघडवायचा हे त्यांचे प्रयत्न करत आहेत ते. तर त्यांना तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही त्यांची कानउघडणी करावी आणि इथून पुढे मराठा समाजाच्या नादी लागू नका म्हणावं, कारण सहा कोटी मराठा समाज दादाच्या पाठीमागे उभा आहे.
आंदोलक म्हणून आम्ही त्यांना मागणी करणंच काम आहे, पण सत्ताधाऱ्यांना असं बोलणं योग्य नाही.
तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. तुम्ही केलेली सूचना मला मान्य आहे. मी जेव्हा जाईन तेव्हा त्यांना बसवेन की बाबा
आणि सर, तुम्ही जे म्हणलात
एक मिनिट संपू द्या आधी, होऊ द्या, मग बोला ना. नाही, बोला.
बोला बोला.
की बाबा या गोष्टीला आपण राजकीय रंग देऊ नये. हा प्रश्न राजकारणाचा नाही आहे. समाजातल्या अनेक गोरगरिबाला याचा जर फायदा होत असेल तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद करू नये. ही भूमिका मला तुमची मान्य आहे, मी ती मान्य नाही.
आणि तुम्ही जे म्हणलात की बा पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हायकोर्टात टिकलं नाही.
आणि
आता बिहारमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकलं का ते? तिथं तर आपली बीजेपीची सत्ता होती. आणि तुम्ही जे आता म्हणता की बाबा विरोधकांनी आरक्षण घालवलं, पण इ- त्या त्यामुळं पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाला आपला पाठिंबा आहे का वरच्या आरक्षणाला, हे पण आपण जाहीर करावं ओबीसी मधून.
मा- माझं काय मत आहे, मी जाहीर करणारा अधिकृत माणूस नाही आहे. पण हा हे
आपल्या पक्षाची काय तर भूमिका असेल.
आता आपल्या पक्षाचे आमदार पण इथे उपस्थित आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी.
ठीक आहे. नाही, माझ माझ आता मला पूर्ण बोलू द्या ना. मी त्याच्या विरोधात नाहीच आहे. एकोणीसशे ब्याऐंशीला अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा लढा सुरू केला तेव्हा मी काही आमदार खासदार नव्हतो. त्या लढ्यात मी आहे. माझ्या डोक्यात तेरा टाके पडलेले आहेत. मराठवाडा विकासाचं जे आंदोलन झालं होतं, मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालंच पाहिजे आणि मराठवाड्याची ब्रॉडगेज लाईन झालीच पाहिजे, अशा ज्या काही मागण्या होत्या त्या टायमाला त्या टायमाला अण्णासाहेब पाटलाच्या मोर्चात मी होतो मुंबईला, नाही असं नाही आहे. पण आता कसं आहे, पॉलिटिकली मी राजकारणात असल्यामुळं कदाचित तुम्हाला माझं बोलणं पटणारही नाही. पण आता या गोष्टीशी मी तुमच्या शंभर टक्के सहमत आहे की आरक्षण मराठा समाजाला.
आता तुम्ही तुम्ही एक आता तुम्ही आता मराठवाड्याचा विषय घेतला, मराठवाड्याचा विषय घेतला.
हैदराबाद गॅजेट लागून
तुम्हाला जर हैदराबाद ग्रॅज्युएटला मान्यता भेटली तर अख्खा मराठवाडा कुणबी म्हणून होतोय, तर तुम्हाला ते हैदराबाद ग्रॅज्युएटला किंवा मुंबई ग्रॅज्युएट असेल किंवा सातारा ग्रॅज्युएट असेल, ह्यांना तुमची जे ते मान्य करावं आणि सरसकट ओबीसी आरक्षण भेटावं, ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
सातारा गॅजेट.
नाही, आमचं तुमच्या मताशी आम्ही सहमतच आहे ना.
मग देत पण नाहीत.
याला याला अरे बाबा, याला विरोध नाहीच आहे.
मग असं म्हणजे दोन्ही बाजू चालतात. मग असे कशा म्हणजे तुम्ही आता नारायण राणेसारखे भूमिका झाली, त्यांना तिकडून
नाही नाही, तुम्ही माझी तुम्ही तुम्ही
दोन हजार दोन हजार
बोलायचं आणि यांनी इकडून सांगा.
तुम्ही तुम्ही काय करता, माझं तुम्ही मला प्रश्न विचारताना मी काही तुम्हाला काही वेगळं नाही सांगू, तुमच्याच मताशी मी सहमत होऊ राहिलो.
पाच ला एक अशाच प्रकारचा एक जी आर निघालेला आहे, वाणी आणि लिंगायत एक धरलेला आहे.
आणि सांगा, तुमचं सांगा.
दोन हजार पाच ला असाच एक जी आर आहे, वाणी आणि लिंगायत एक धरला. मग मराठा आणि कुणबी एक का धरू नये? कारण त्याला पुरावे आहेत आपल्याकडे.
आता आता असं आहे असं आहे हा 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 विषय हा विषय जो आहे ना, हा अभ्यासकाचा विषय आहे.
हैदराबाद गॅजेटमध्ये अडतीस टक्के आपण कुणबी आहेत.
मला असं वाटतं की समाजातल्या ज्या काही आपल्या मागण्या आहेत, त्याचा मागण्या आपल्या समाजामध्ये जे काही लोक आहेत त्यांनी पुरेपूर त्याचा अभ्यास केलेला आहे. माझ्या मते द्यायला पाहिजे. या मागण्या चुकीच्या नाही आहेत. पूर्वी आपण ओबीसी होतो हे निजाम काळात, आता आपण या देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, आपल्याला नाही मिळालं. आपल्याला मिळालं सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, एक वर्ष दोन वर्षानंतर.
अठ्ठेचाळीस तेरा महिने
हा दप्तरी गोळ आहे, खरं म्हणजे याला स्वीकारलं पाहिजे. हा दप्तरी गोळ आहे. आणि तुम्ही जर कधी मागचं काढलं रेकॉर्ड, तर मी स्वतः ही भूमिका मांडलेली आहे की हा दप्तरी घोळ मिटला पाहिजे. आणि एकोणीसशे बासष्टला आमच्या समाजाला आरक्षण होतंच ऑलरेडी. ते आरक्षण जर द्यायचं असेल तर तुम्ही हैदराबादचं गॅजेट, सातारचं गॅजेट हे जे म्हणता ना, ही गोष्ट खरी आहे. मूळ दस्तऐवज जे आहेत आपले ते तसेच आहेत आणि त्याचा आधार घेतला पाहिजे.
आता जसे दोन तीन आमदार एकत्र झाले, तसे बाकी सगळे मराठवाड्यातले आमदार काही एकत्र होत नाहीत मग.
मराठवाडा.
साहेब, बरं, प्रत्येक पक्षाची प्रत्येक पक्षाचा प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार एक.